आपल्याला वारंवार सांगतो आहे की सेन्ससच्या कायद्याप्रमाणे जो संविधानाने सेन्ससचा कायदा केला आहे त्यामध्ये एस सी एस टी आणि अदर्स अशीच जनगणना होतं. पण स्थानिक स्तरावर स्थानिक राज्यामध्ये इम्पेरिकल डेटा, जातनिहाय डेटा तयार करता येतो, तो डेटा असतो, जनगणना नसते. जनगणना ही एस सी एस टी आणि अदर इतकीच होत असते. पण जातनिहाय डेटा तयार केला पाहिजे, याकरता राज्य सरकारने पुढाकार घ्यायचा असतो, तो पुढाकार घेतला पाहिजे, ही भूमिका आहे. आणि जातनिहाय डेटा तयार केला तर नेमक्या योजना येताना फायदा होतो. तर धनगर समाज आहे, किती आहे, तर धनगर समाजाला काय दिलं पाहिजे. प्रत्येक समाजाचा जर डेटा असला तर सरकारच्याही उपयोगाचा असतो योजना तयार करताना. त्यामुळं जातनिहाय डेटा नक्की तयार केला पाहिजे. इथंच गल्लत होते आहे. बिहारमध्ये जनगणना नाही झाली आहे, जनगणना ही केंद्र सरकार करतं आणि केंद्र सरकारचा जो संविधानाचा कायदा आहे, संविधानाने तयार केला, म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिला त्या संविधानामध्ये घटनेमध्ये केवळ एस सी एस टी आणि अदर्स इतकीच जनगणना करा असा नियम आहे. पण राज्याला डेटा तयार करावा लागतो, तो डेटा तयार केला पाहिजे जातनिहाय, म्हणजे कळतं की कुठला समाज किती आहे आणि त्या समाजाला मग पुढच्या काळामध्ये जर मागासलेपण आहे तर समाजाला वेगळी योजना करता येतं, वेगळं मंडळ करता येतं, वेगळं महामंडळ करता येतं. जसं आता खाटीक समाज आहे, खाटीक समाजाकरता वेगळं महामंडळ करावं अशी मागणी आली. का आली? डेटा आला तर त्या मागणीला अजून जास्त उपयोग होईल असं मला वाटतं. त्यामुळे डेटा तयार केला पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.